जवळपास दोन महिन्यांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तर एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं लागलं. पण आता दोन महिने उलटून गेल्यानंतर देखील शिवसेनेतील हा बंडाचा वाद आणि त्याची धग अजूनही कायम असल्याचं पाहायला मिळतंय. sharad pawar यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांना दिल्लीमध्ये महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यानंतर संजय राऊत यांनी थेट sharad pawar यांच्यावर टीका केली आहे. पण sharad pawar यांच्या हस्ते शिंदेंना पुरस्कार प्रदान करण्यात आल्यानंतर नेमकं असं काय घडलंय ज्यावरून राऊतांनी थेट पवारांवर टीका केली आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार प्रदान केल्यानंतर sharad pawar यांनी एकनाथ शिंदेंचं कौतुकही केलं. कौतुक करताना पवार म्हणाले की मला आनंद आहे की एकनाथ शिंदेंचा सत्कार या ठिकाणी आहे. मला आनंद आहे की आज महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी शिंदे यांना मिळाली. नुसतं महाराष्ट्राचं नेतृत्व केलं असं नाही तर वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये महाराष्ट्र पुढे कसा जाईल या प्रकरणाची देखील त्यांनी काळजी घेतली असं sharad pawar म्हणाले. पण आता यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शिवसेना भाजपची युती दोन हजार एकोणीस मध्ये तुटल्यानंतर महाविकास आघाडी स्थापन झाली. sharad pawar यांच्या प्रयत्नांमुळेच महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं असं बोललं जातं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले ते sharad pawar यांच्यामुळेच असंही बोललं जातं. sharad pawar यांनी त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांना शांत केलं असतं, त्यांची समजूत काढली असती तर उद्धव ठाकरे यांच्याऐवजी एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री झाले असते असंही सांगण्यात येतंय. sharad pawar कधी काय करतील हे सांगता येत नाही असं त्यांच्याबद्दल नेहमी बोललं जातं. सध्या महायुतीत उपमुख्यमंत्री शिंदे साईडलाईन होत असल्याचं बोललं जात आहे. शिंदे यांचे सहकारी उद्योगमंत्री उदय सामंत हे वीस आमदारांना घेऊन भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा झाली होती. ajit pawar यांनीही sharad पवारांची साथ सोडली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्यात आली. अशा परिस्थितीत sharad pawar यांनी एकनाथ शिंदे यांचं कौतुक केलं. गद्दारांचा सन्मान पवारांनी करायला नको होता असं राऊत यांचं म्हणणं होतं. पण दुसरीकडे असंही बोललं जात आहे, ठाकरेंचेच नेते मुख्यमंत्री फडणवीस यांची वारंवार भेट घेतात, त्यावेळी राऊत कुठलीच भूमिका का घेत नाहीत? देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी त्यांची भेट घेतली होती. या भेटीची देखील चांगलीच चर्चा झाली होती. आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची अनेकदा भेट घेतली. उद्धव ठाकरे यांचे विश्वासू समजले जाणारे मिलिंद नार्वेकर यांनी देखील अलीकडेच फडणवीस यांची भेट घेतल्याची देखील माहिती समोर आली होती. यावर राऊत यांनी आपली भूमिका का नाही मांडली असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. पुरस्कार वितरण सोहळ्यात एकनाथ शिंदे यांनीही sharad pawar यांचं तोंड भरून कौतुक केलं. पवारांनी कधीही माझ्यावर गुगली टाकली नाही असं ते म्हणाले. त्याचाच जास्त राग राऊत यांना आला असं सांगितलं जात आहे. शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर विधानसभा निवडणूक झाली, त्याचा निकाल आपण सर्वांनी पाहिलाय. पण या निकालानंतर आता नव्यानं वाटचाल सुरू करण्याशिवाय उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्या समोर पर्याय राहिलेला नाही असं बोललं जात असताना sharad pawar यांनी मात्र तशी वाटचाल सुरू केली आहे असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. पक्ष फोडल्याचा राग मनात असणं हे साहजिक आहे, मात्र आता रस्त्यावर उतरून काम करण्याची वेळ आली आहे याचा विसर संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांना पडला आहे असं चित्र पाहायला मिळतंय. एकीकडे अशीही कुजबूज आहे की पक्षाची नव्यानं उभारणी करण्याऐवजी शिंदेंना डिवचण्यासाठी ठाकरे यांनी मध्यंतरी भाजपशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. असं असताना संजय राऊत हे कोणत्या अधिकाराने शरद पवार यांना सल्ले देत असतील असा सवाल आता राजकीय विश्लेषक स्वतः उपस्थित करतायत. महायुतीचं सरकार स्थापन होऊन दोन महिने झालेत. दुसरीकडे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या, सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीतील मृत्यू यामुळे सरकारची कोंडी झाल्याचं दिसतंय. हे दोन्ही मुद्दे सत्ताधारी आमदार सुरेश धस यांनीच हायजॅक केल्याचं देखील बोललं जातंय. त्यावेळी संजय राऊत आणि त्यांचा पक्ष काय करत होता, त्यांनी या प्रकरणी लक्ष का नसेल घातलं, हा सुद्धा एक विचार करण्यासारखाच मुद्दा आहे असं बोललं जातंय. आमदार सुरेश धस यांनी सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांशी संपर्क साधून पोलिसांना माफ करा अशी विनंती केली होती. विरोधकांच्या हाती हा मुद्दा लागल्यानंतर शरद पवार यांच्या पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी त्यावरून भाजपची कोंडी केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. राऊत आणि त्यांच्या पक्षाने काय केलं, गद्दारी वगैरे हे मुद्दे बाजूला ठेवून संजय राऊत आणि त्यांचा पक्ष लोकांच्या प्रश्नांसाठी लढणार आहे की केवळ थयथयाट आणि भाजपशी जवळीक साधण्याचा केविलवाणा प्रयत्न करणार आहे असा सवाल राजकीय विश्लेषक आता उपस्थित करतायत. sharad pawar यांना सल्ले देण्यापूर्वी संजय राऊत यांनी महाराष्ट्राची समृद्ध राजकीय परंपरा समजून घेतली पाहिजे, sharad pawar यांच्या राजकीय डावपेचांचा अभ्यास केला पाहिजे असा सूर आता राष्ट्रवादी sharad pawar पक्षातून उमटताना दिसतायत. पक्षफोडी, गद्दारी या मुद्द्यांना किती ताणायचं हे राऊत यांच्या लक्षात आलं पाहिजे, नाहीतर आपल्याच मित्र पक्षातील नेत्यांवर टीका करत राहिलं तर त्यामुळे संपूर्ण महाविकास आघाडीचं नुकसान होऊ शकतं असंही बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, sharad pawar यांच्यावर संजय राऊतांनी साधलेला निशाणा हा संजय राऊतांचं वैयक्तिक राजकीय नुकसान ठरू शकेल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod मराठीला सबस्क्राईब करा.